नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण आज मी ज्या उलव्या परिसरात राहतो तेथे सेक्टर 25मध्ये नांदाई माता या मंदिराचा आज जीर्णोद्धार तसेच प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. नांदाई माता मंदिराची जी मूर्ती आहे त्याची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या मंदिराबद्दल थोडक्यात सांगतो की उलवे परिसरात म्हणजे जे बाजूलाच होऊ घातलेलं विमानतळ आहे, त्या विमानतळासाठी जवळजवळ 5 ते 6 गावं उठवण्यात आली होती. त्या 5 ते 6 गावांची जी देवता होती, कुलदेवता होती नांदाई माता, त्याच्या मंदिरासाठी येथे जागा देण्यात आली होती सिडकोकडून आणि सुंदर असं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. त्या मंदिराचं उद्घाटन आणि मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. असा हा आनंदाचा दिवस आहे. मित्रांनो, जेव्हा एखाद्या गोष्टीचा आरंभ होतो, प्रारंभ होतो, तेव्हा त्या वास्तुशेजारी आपण उपलब्ध असणे, तेथे जाणे आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट असते आणि तीच भाग्याची गोष्ट आम्हाला आज लाभलेली आहे. आम्ही सहकुटुंब आज नांदाई मातेच्या दर्शनाला चाललो आहोत. आज मुख्य कार्यक्रमाचा दिवस असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि विशेषतः या 5 गावातील जे लोक आहेत त्यांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. देवीची मूर्ती आज, या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज करण्यात आलेली आहे. त्यासाठी तोबा गर्दी आज झाली होती. मित्रांनो, आपण पाहू शकता सुंदर असं बनवलेलं हे मंदिर, मंदिराचा समोरील दरवाजा अतिशय फुलाने सजवलेला आणि कलाकुसरीने नटवलेला असा हा दरवाजा. मित्रांनो, या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की मंदिराचा जो परिसर आहे, मंदिराचे जे भिंती आहेत त्या भिंती संगमरवराने म्हणजेच पांढऱ्या दगडाने, पांढरा दगड लावून त्यावरती वेगवेगळ्या प्रकारची कलाकुसर केलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची कोरीवकाम केलेले आहेत. आपण पाहू शकता किती सुंदर असा हा दरवाजा आणि समोरील भिंत अतिशय सुंदररित्या कोरीव काम करून बनवलेली ही दरवाजाची समोरची भिंत, दरवाजासमोरील भाग आहे. आपण पाहू शकता, अतिशय सुंदररित्या सजवलेला हा असा दरवाजा आहे. आज गर्दी असल्यामुळे थोड्या चित्रीकरण करायला थोडा अडथळा येत होता, पण मित्रांनो, पुढच्या काही दिवसात मी या मंदिराची अगदी पूर्ण माहिती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आज पहिल्याच दिवसाचं दर्शन फक्त तुमच्यासाठी, देवीचं दर्शन फक्त तुमच्यासाठी. अलोट लोटलेला असा हा भक्तांचा सागर आणि या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी जमलेले हे लोक. बाजूलाच कार्यक्रम चालले होते तेव्हा अगदी 80 ते 85 वर्षाची आजीबाई गाण्यावरती डान्स करत होते. तिचा उत्साह वाखाणण्याजोग होता. आपण पाहू शकता, सुंदर असं सजवलेलं हे मंदिर, मंदिराचं छत, सभामंडप, सभामंडपाला अनुरूप असे बनवलेले खांब, विद्युत रोषणाई आणि त्याला जोड म्हणून बनवलेले सुंदर असे हे दरवाजे आपण पाहू शकता. मित्रांनो, आपण जेव्हा एखादं नवीन मंदिर बघतो त्या मंदिराची बांधणी, कलाकुसर याकडे आपलं लक्ष जातं आणि त्याकडे लक्ष वेधून घेणार आहे सुंदर असं हे मंदिर. सेक्टर 25A मध्ये हे वसलेलं मंदिर आहे. अगदी हायवेच्या बाजूलाच असं मंदिर आहे. आपण पाहू शकता देवीची पालखी, बाजूला केलेलं हवनकुंड, बनवलेलं हवनकुंड. आपण पाहू शकता देवीची पालखी आणि एका महिलेच्या अंगात आलेली, अंगात संचारलेली देवी आपण पाहू शकता. सुंदर अशा फुलाने सजवलेली देवीची ही पालखी. त्याचवेळी एका महिलेच्या अंगात आलेली, अंगात संचारलेली देवी आपण पाहू शकता.
आपल्या कोकणात, कोकण प्रांतात अशा प्रकारे माणसाच्या अंगात देवी येण्याची प्रकार घडतात. त्याला श्रद्धेची आणि देवीच्या आतुरतेची काही वेगळीच अशी एक धार असते. श्रद्धेचाच तो एक मोठा भाग असतो. आपण पाहू शकता. मित्रांनो, देवीची मूर्ती पाहू शकता आपण. मी नंतर तुम्हाला दाखवीनच, पण जेव्हा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते त्यानंतर प्राणप्रतिष्ठे अगोदरची मूर्ती आणि त्यानंतरची मूर्ती यात खूप फरक पडलेला असतो. यावेळेला राम मंदिराची सुद्धा प्राणप्रतिष्ठा झाली होती. मंदिरात त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली होती. त्यावेळेला जो मूर्तिकार होता तो त्यावेळी बोलला होता की मी बनवलेली मूर्ती आणि आता गाभाऱ्यात स्थापन झालेली मूर्ती यात खूप फरक पडतो. आणि हाच चमत्कार असतो मित्रांनो की ज्या वेळेला मूर्तीमध्ये प्राण आणला जातो, अगोदर जी मूर्ती मृत स्वरूपात असते त्यात प्राण आणला जातो आणि त्यानंतर त्या मूर्तीमध्ये येणारं तेज असतं ते काही अलौकिक असतं, विलक्षण असं असतं आणि त्याची प्रतीती तुम्हाला येथे आपल्याला येईल. अतिशय फुलाने सुंदररित्या सजवलेला हा मंदिर परिसर, मंदिराचा गाभारा आपण पाहू शकता. मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये पाठीमागे दगडावरती, पांढऱ्या कलर रंगाच्या दगडावरती केलेल्या कलाकुसर आणि ही देवीची मूर्ती. देवीची सुंदर अशी मूर्ती, काही क्षणचित्रे खास तुमच्यासाठी, माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी. मित्रांनो, एखाद्या वेळेला प्रकल्पामध्ये जमीन जाते आणि त्या जमिनीमध्ये तुमची मंदिरं, घरं उद्ध्वस्त होतात. त्यानंतर उभं राहून बनवलेले हे मंदिर म्हणजे एक विलक्षणच सोहळा असतो आणि तो सोहळा याच देही याच डोही पाहण्याचं आम्हाला भाग्य लाभलं आणि अशा प्रकारे आम्ही समारोप करतोय या व्हिडिओचा. आमचं दर्शन झाल्यानंतर यथाशक्ती आम्ही मंदिरासाठी देणगी दिली. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. तोपर्यंत धन्यवाद.